आज फायनली बॅकयार्डमध्ये लावलेली methi खुडली सकाळी सकाळीच आणि म्हटलं मस्तपैकी भाजी करायची. भरपूर भाजी निघाली, जवळजवळ 2 जोड्यांइतकी. आधी तर स्वच्छ धुवून घेतली आणि आपण लसूण मिरचीवर जशी साधी सोपी मेथीची भाजी करतो तीच पद्धत मला आवडते. खरं तर खूप प्रकारे मेथीची भाजी करतात, पण ही माझी सगळ्यात आवडती पद्धत आहे. लग्नाआधी मला methi अजिबात आवडायची नाही आणि आवीला भेंडी अजिबात आवडायची नाही. पण लग्नानंतर काय झालं माहिती नाही, मला methi आवडायला लागली आणि त्याला भेंडी आवडायला लागली. तुम्हाला माहितीच आहे की इथल्या भारतीय किराणा दुकानांमध्ये सगळ्या भाज्या मिळतात, methi सुद्धा मिळते. पण आज पहिल्यांदाच मी आपल्या परसबागेत लावलेली methi करतेय आणि ती कोणत्याही खताशिवाय, कीटकनाशकाशिवाय उगवलेली आहे. त्यामुळं अर्थातच ती छानच लागणार. नुसती मीठ मिरची लसूण जरी त्यात असलं तरी सुद्धा छान लागणार. थोडंसं कूट टाकतेय मी शेंगदाण्याचं, जे मला आवडतं. नेहमीप्रमाणे शिजून ती थोडीशीच झालेली आहे आणि आज भाकरी, वांग्याची आमटी आणि methi असा बेत आहे.